आम्हाला स्वस्मितेची जाणीव करून दिली, जिने आमच्या व्यक्तिमत्वाला नवसंदर्भ प्राप्त करून दिला आणि जिच्यामुळे आज तुम्ही आम्ही महिला घराच्या बाहेर पडत आहोत, विविध क्षेत्रात कामगिरी बजवत आहोत, अशी ज्ञानाची गंगा घराघरापर्यंत पोहोचवणाऱ्या ज्ञानज्योती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना सर्वप्रथम मी मानाचा मुजरा करते. त्याचप्रमाणे दूरदृष्टी, दुर्दम्य साहस, प्रचंड आत्मविश्वास, कुशाग्र बुद्धिमत्ता आणि उत्तम संस्काराच्या बलबुत्यावर ज्या मातेने जाणता राजा या महाराष्ट्राला दिला, जी आम्हा सर्व महिलांची प्रेरणास्रोत आहे, अशी राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊच्या चरणी सुद्धा मी नतमस्तक होते. आज जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आयोजित केलेल्या या कार्यक्रमाला अध्यक्षा म्हणून लाभलेल्या आदरणीय सौभाग्यवती देशमुख मॅडम, त्याचप्रमाणे आदरणीय श्रीमान पवार साहेब आणि ज्यांचं आणि माझं खूप जुनं नातं आहे, खरं पाहिलं तर माझ्या सामाजिक कार्याची सुरुवात ज्यांच्यापासून झाली, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली, जेव्हा मी माहेर फाउंडेशन स्थापन केलं आणि पहिली मीटिंग सरांच्या हॉलमध्ये घेतली आणि तिथून कुठे मला एक वेगळी दिशा मिळाली, असे माझे आदरणीय गुरुवर्य डॉक्टर अविनाशजी सावजी सर, त्याचप्रमाणे नुकत्याच सभागृहात उपस्थित झालेल्या वैद्य मॅडम आणि ज्यांच्यामुळे आज मला या ठिकाणी येता आलं अशी माझी मैत्रीण गावंडे मॅडम आणि उपस्थित असलेल्या सर्व माझ्या मैत्रिणींनो, सरांनी आपल्या प्रास्ताविकेमध्ये सांगितलं की आठ मार्च जागतिक महिला दिवस आणि जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आमच्या या सर्व कर्मचारी अधिकारी महिलांसाठी सकाळपासून खूप छान छान कार्यक्रम घेण्यात आले. रक्तदान शिबिर झालं, विविध सांस्कृतिक कार्यक्रम झाला. खरोखर मला आनंद झाला की कधीतरी एक दिवस रोजच्या रगाड्यातून ह्या आमच्या सगळ्या महिला बाहेर पडलेल्या आहेत. रोज ऑफिसमध्ये जाण्याची गडबड, स्वयंपाक करू की डब्बा भरू की सासूला औषध देऊ की पाणी भरू की गॅसवर आलेलं दूध उकळी चाललेलं आहे ते बंद करू, अशी सर रोजच आम्ही सुद्धा राजकीय क्षेत्रात काम करतो, पण महिलेला घर सांभाळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. घर, कुटुंब, संसार हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. संस्कार, संस्कृती, परंपरा ही आमची संस्कृती आहे आणि खरोखर महिला या त्याग समर्पणाचं प्रतीक आहे. आणि हे सगळं करून चेहऱ्यावर कुठलीही शिकंज न ठेवता हसत मुखाने ऑफिसमध्ये येणं, ऑफिसचे सगळे कामं करणं आणि बॉसनी जे काही म्हटलं तेही निपुटपणे ऐकून घेणं, खरोखर सर एकदा जोरदार आमच्या सगळ्या महिलांसाठी टाळ्या वाजल्या पाहिजेत. मी नेहमी म्हणत असते आमच्या महिलांसाठी, कारण मी त्या सगळ्या याच्यातनं गेली आहे. सरांनी माझा संपूर्ण प्रवास पाहिलेला आहे पंचवीस ते तीस वर्षाचा.
फक्त एकदा हिम्मत कर, फक्त एकदा हिम्मत कर, अवघा आकाश कवेत धर. फक्त एकदा हिम्मत कर, अवघा आकाश कवेत धर. हे जग तुझंच आहे, हे जग तुझंच आहे, तू जगाला सर कर. निराशेचे वनवे पदोपदी जळू दे, एकदा तुझी आग जगालाही कळू दे. वाटेवरच्या काट्यांना साहसानं भस्म कर, वाटेवरच्या काट्यांना साहसानं भस्म कर. हजारदा हारलीस तरी कुढत मात्र बसू नकोस, जिंदगीवर रुसू नकोस. हे सखी जीवन जगण्यासाठी प्रथम जीवनावर प्रेम कर, हे सखी जीवन जगण्यासाठी प्रथम जीवनावर प्रेम कर. मैत्रिणींनो, आपल्यासाठी कोणीच फुलांची वाट अंथरलेली नाही, आपल्याची काट्याचीच वाट आहे. आपल्याला ही काट्यांची वाट जर फुलांची करायची असेल तर आपल्याला जिद्द, चिकाटी, मेहनत, तुम्ही सर्व्हिस करता त्या क्षेत्रामध्ये सातत्य आणि सातत्य जिद्दीने काम करणं. आम्ही राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो तर आम्हाला सुद्धा सातत्य ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. आता युग बदललेलं आहे, महिला सबलीकरण ही नव्या युगाची तुतारी आहे. आज प्रत्येक क्षेत्रात आमची महिला, अगदी सागराच्या तळापासून अंतराळ वीरापर्यंत आज आमची महिला पोहोचलेली आहे. बघा ना, आपल्या देशाची वित्तमंत्री निर्मला सीतारमण आहे, आपल्या देशाच्या राष्ट्रपती एक आदिवासी महिला द्रौपदी मुर्मू आहे. आज कुठलंच असं क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रात आमची महिला नाही. अगदी शेतात काम करणाऱ्या शेतमजूर महिलापासून ते राष्ट्रपती पदापर्यंत. मला सांगायला आनंद होतो की आठ मार्चला जागतिक महिला दिनाच्या दिवशी देशाचे पंतप्रधान माननीय श्रीमान श्रीमान नरेंद्रजी मोदी यांची संपूर्ण सुरक्षा तीन हजार महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. मैत्रिणींनो, हा देशातला पहिला इव्हेंट आहे की देशाचे पंतप्रधान माननीय श्रीमान नरेंद्रजी मोदींनी महिलांवर विश्वास दाखवला आणि महिला हे सगळं करू शकतात. दुसरं एक इव्हेंट केला की मुंबईपासून शिर्डीला जाणारी जी सर वंदे मातरम ट्रेन आहे, ती वंदे मातरम ट्रेन सगळ्या महिलांनी संचलन केलं त्या ट्रेनचं. म्हणजे खरोखर मैत्रिणींनो, अतिशय अतिशय आनंदाचा क्षण आहे आपल्या जीवनातला. कारण मी नेहमीच म्हणत असते की साऱ्याच कळ्यांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा, साऱ्याच कळ्यांना जन्मसिद्ध हक्क आहे फुलण्याचा, मातीमधला वतन वारसा आकाशावर कोरण्याचा, जन्म असो माळावरती अथवा शाही उद्यानात, प्रत्येक कळीला एक जीव म्हणजे कळी म्हणून फूल म्हणून जगण्याचा प्रत्येक कळीला अधिकार आहे फूल म्हणून जगण्याचा. तर प्रत्येकीला अधिकार आहे फूल म्हणून जगण्याचा. त्याच्यामुळे आपलं अस्तित्व आपण निर्माण केलं पाहिजे. मैं मेरी झाशी नहीं दूंगी अशी म्हणणारी झाशीची राणी, तिनं इंग्रजांना पाणी पाजलंच ना मैत्रिणींनो. एक धनगराची मुलगी अहिल्याबाई होळकरांनी इंग्रजांना बांगड्यांचा आहेर पाठवून नतमस्तक केलंच की नाही. आणीबाणीच्या काळामध्ये राष्ट्रप्रेम राष्ट्रभक्ती शिकवणारी आमची राष्ट्रमाता मा जिजाऊ हिनं आपल्या शिवबाला आणि संभाजीला घडवलंच की नाही. मग देवाच्या मंत्रिमंडळात सुद्धा मैत्रिणींनो सगळ्या महिला आहेत. डिफेन्स मिनिस्टर, एज्युकेशन मिनिस्टर, मा सरस्वती आहे, मा काली आहे, अन्नपूर्णा, फूड इन्स्पेक्टर, म्हणजे सगळ्या क्षेत्रामध्ये आज महिलांनी आपलं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आणि शासन सुद्धा महिलांचा विकास, महिलांची उन्नती, महिलांचा उत्कर्ष व्हावा आपल्या लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून आज शासन सगळ्या महिलांना सक्षम आणि सबल करण्याचं काम करत आहे. आणि आपण सगळ्या जणी नोकरदार आहात, खरं पाहिलं तर तुम्हाला सॅल्यूट आहे माझा की हे सगळं करून, तारेवरची कसरत करून आज किती सुंदर तयार होऊन आलेले आहेत. माझ्यासमोर बसलेल्या सगळ्या महिला मला बघून आनंद होत आहे. खरोखर काम करणाऱ्या महिलांनी हे करून बाकीचं करणं, सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेणं, झुंबा करणं. मी आल्याबरोबर ज्योतिताईला विचारलं की रक्तदान शिबिर महिलांसाठी आयोजित केलं होतं की पुरुषांसाठी? तर जागतिक महिला दिनी महिलांनी किती पुरुषांनी किती महिलांनी रक्त दिलं, तर महिला कमी म्हटलं, आजही पुरुषांचं रक्त काढण्याचं काम केलं का? <laughs> ही गम हा गमतीचा भाग आहे. परंतु आम्ही अमरावती शहरामध्ये पहिल्यांदाच आठ मार्च रोजी रक्तदान समितीच्या माध्यमातून मॅडम रक्तदान शिबिराचं आयोजन केलं. त्यावेळी आमच्या लोहाना महाजनवाडीमध्ये अमरावती शहरातल्या विविध महिला संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी जवळपास पंच्याण्णव महिलांनी रक्तदान केलं. ही अमरावतीतली पहिली घटना आहे की आठ मार्च रोजी केवळ आणि केवळ महिलांनी रक्तदान केलेलं आहे.